काका आले बुवा, सगळी टीमच आली. हा, जय हरी जय हरी.
नामदेवराव, नामदेवराव
बरं एक तब्येत बरी? थंडी पाहिजे का अजून?
हा काल नामा
त्र्यंबकेश्वरला येणार आहेत का?
तुम्ही चला म्हणा येऊ
यावंच लागते.
येणं भागच आहे ना, आल्याशिवाय कसं जमत.
हो ना, यावंच लागते यावर्षी. जय हरी. या या दिंडीला.
बसा बाबा.
हो.
तुमचं गाव हेच का?
हो.
बरं, गावकरीच आहेत का?
गावकरी साहेब, गावकरी, सगळे गावकरी,
सगळे गावकरी आहेत हे? वा वा, या पडत पडत आमचे वारकरी. मग एकच आहे म्हणले रेडिओ, दुसरं नाही म्हणले बाबा.
तिथं वारकरी लय बोलणार आहे महाराज.
सगळे ना इकडले? हा, चांगलं झालंय बरं. मला फोन आला म्हणले कार्यक्रमाचं, मी म्हणलं कळंब्याला यायचं म्हणलं काय बाबा, यायचं यायचं म्हणजे यायचं. चला,
थांबा रे तरी.
थांबायचं चाललंय. त्यांना म्हणलं थांबवत आता, शिना आलाय आता बघू.
हा
उगा काय जीवाची बेजारी करणं बाबा.
थांबले बरं, आम्ही तेच मारत
हां, थांबायला बस सकाळी. हां, सकाळी जावं आपलं.
हो.
ते थांबा म्हणायत म्हणून बरं, कोणी थांबा म्हणतच नाही. खरंच ना.
हो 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 बर
चला,
महाराज.
फोटो काढायचे. या या. अहो मी नागपूर नागपूरला गेलतो का नाही, तिथून मला कोणी म्हणलं नाही झोपा आजच्या दिवस, तिथून मी एकटा आलो परत वापस.
हा
या या या
महाराज घ्या.
तुमचा नाही आला.
कस का मला सोडून दिलं का तुम्ही?
तुम्ही म्हणले का मला काढू?
अरे वा,
<laughs>
चला सर का आता
या या.
झालेली वा बाजूला,
वाढायला नसतात का? वाढाय नाहीत का?
असं पुढून घ्या की
वाढतात ना, वाढतात वाढतात.
बापा, मला तर घ्या की. महाराज मामा काचे घेतात मला मधा.
मामाकडे मामाकडे
व्हिडिओ चालू असेल त्याचा.
घेतला तरी काढून टाकता.
पैसे देऊन मोबाईल आणला लोकांचे.
हो माणिकदा,
मामा येणार आहेत यावर्षी दिंडीला.
बर
काय काय करतात या?
सलाईन लावलं कसे हा जा. हो का उभे राहा घाला.
झालं, काढला की.
आमचा काढा की एकदा.
या या.
हा ये
वारकऱ्याचे फोटो येते, येऊ द्या, पया काढते.
काढायचं. हा नाही नाही, काढ.
काढ काढा.
बाबा झोपदार आमची किंवा
फोटोला चिलर किती लावायची?
हे फोटो पैशावर असते तर कोणी काढले नसते मुर्दे मग. <laughs> एक एक कॉपी एक एक कॉपी म्हणले असते.
माय काय हे काटाला घालू नको.
नामा
चला या
बाबा राहिली थोई वा काय कमवा
बाबा, या रेडीवाले बाबा. आख्या गावात नाव पडन रेडीवाले बाबा.
आबाय गिबाय काढा किती
नाही हो, बोडखी आहे तर युवाच आहे, बोडखी
ते राहिले की
बाबा या
आहे तर त्याला हे नाही.
अबे हा
आपले चिरंजीव आहे ते.
या तुम्ही दोघांचा
वा वा.
मामा
नाही इकडे इकडे जम घ्या जम घ्या.
बाबा कुठे गेले? दादा
त्याचा याचा काढू द्या आधी त्या पिल्लूचा.
काढला काढला.
हात खाली सोड.
मामा घेतला का नाही?
या पाटील.
हो सरकार नाही
ते मामाला घेऊ द्या हो.
येईन तर लय क्लिअर हाणलाय.
भाऊ या की.
काढ झाकायले.
वरे उभं राहू नका.
दादा या ना मग.
या की, या की भाऊजी या की.
हा हे काय याला काय व्हायले?
काकडा रे
त्याला काय व्हायले? कसं आहे, जसं असेल तसा मी बघत नाही.
ते मागल्या का महाराज मागल्या कार्यक्रमात
<laughs> चला या. हा हा मोबाईल आहे का? मोबाईल आहे का? दोघं कोण बी नाही का? बरं याच्यावर लिहून द्या. डायरी आहे का?
हा नंबर आहे
चिठी आहे का? कागद आहे?
नंबर आहे
कागद देतो ना, कार्ड द्या ना.
काय बी आहे.
माझ्याकडे बी होतं वाटतं.
घ्या काढा पाहुण्याचा काढ पाटलाचा काढ. तुम्ही तुम्ही बाजूला दारफळ दारफळ करा तुम्ही दारफळ करा ते आपल्या बाजूला सरपंच या करा थोडं तुम्ही.
हा
कार्ड दिलं ना? हा जमलं. या बाबा. पाटलाला झालं, पाटलाच झालं. या.
पलीकडून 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 हे दोन पोरं घेऊ द्या एकदा.
फार
असं आहे का? वा.
हा हा घ्या घ्या वा वा.
ए आता ही टीम आली बरं का आता इकडं. हा आता आली या.
दादाचे दादा राहिले ना.
दादा दादा राहिले ना तुम्ही?
अहो नाही हो या हो.
दादा आले हा.
हा हे काय
बसतात का सगळे?
दिंडीत चलावं लागेल, फुकट नका. मागे असं आश्वासन फुकट दिले
आता येऊ म्हणलेत. आता आता येतो म्हटले तर पण त्यांना हा गाडी सहन होत नाही म्हणले, मग गाडी घेऊन यावं लागतं.
तुम्हाला येतो मागे वेळेस बी म्हणले आमच्या होत घर सोडीन
चला
आता उद्या त्र्यंबकेश्वरच्या दिंडीमध्ये जायला
हा येतो म्हणले आता.
ते गठुडं जात घेऊन जा म्हणजे मग येतील ते त्याला सोडायचं म्हणा ना.
गटुड मध्ये तेव्हा एका
काढा काढा पोरं
महाराज
जय हरी या.
ए गोविंदा काढा की आता.
नाही काढलं नाही तुम्ही या. हा काढला नाही.
म्हणजे पुढे जोडपं पण आहे ना.
हा हा
महाराज शियाला लईच भक्ती करायची एकदा खद्या हात द्या एकदा.
ये ना एकदा. दिंडीत येणार आहे का? का शाळात आहे आता? कितीला आहे आता? अकरावी.
बारावीला
अरे इकडे आलं की नाही हो जरा.
बरं आहे बरं आहे.
आता घ्यालो
हा हे
ये बाळा.
न्यावंच लागतं ना.
जमलं. काढा काढा.
हा, सोबत लागते. माहितीच आहे आता. थांबतो झोप येतं.
हॅलो,
हा सकाळी. हा निवांत जातो काय.
हा चला भजन मंडळी,
चला.
पाहुणे भजने इथं बसले कोण शिकर.
दादा कुठे गेले? दादा दादा
चला दामोदर मर्दंगे पाहुणे मर्दंगे रमेश चला या मंडपात.
चेप्याला आहे ना तिकडे दादा तिथे बसले. हम्म हो सकाळी येतो.
चला पाहुणे बसले, चला लवकर, पुन्हा टाइम नको.
ए बाबा
चला तबला घेऊन या.
का थांबायले का मामा ते ना.
मामाचं काय, मामा मामा बी मामा गेला वाटतं आता. गेलं काही नाही आहेत की मामा कुठे गेला? चला
दादा जाणार नाही दादा.
नाही थांबतो, सकाळी जातो जातो.
हे महाराज मुक्काम असेल ना
हा थांबतो.
सकाळी?
नाही थांबतोच आता.
आता चहा घ्यायचा कोणीकडे? अच्युतराव
आता भैयाच्या इथे घ्यायचं ना ते. चला चला
चला चहा
चला. जय हरी. बरं आहे का?
गुडघे गेले हो.
हा हा गुडघे गेले.
मुक्कामाला राहत असेल ना?
थांबतो मुक्कामाला. हो सकाळी जातो.
हो सकाळी मग जायचं.
आता उद्या प्रदक्षिणा गावाला घालूनच जाणार.
चप्पल महाराज चप्पल कोण ठेवली ना मा?
हो हात इथं कुठं
इथं इथं देवापाशी आणली होती.
जातो.
शेप
आले आले.
I I
बाबा ते आंबाजोगाई पशी ते गाव चिटकून कोणतं आहे ते डोंगरात? मी कीर्तन वाजवतो, मंदिरात कीर्तन होतं तुमचं तीन वर्षाखाली.
हम्म.
डोंगरच काहीतरी डोंगरगाव.
डोंगरातला होता का मग? चाकूरकडं असेल ना.
नाही नाही, आंबाजोगाईला चिटकूनच आहे खाली.
एरडा एरडा नाही हा मांडवा एरडाच.
येरडा नाही नाही, येरडाच येरडा. हा, माळामध्ये गाव आहे, मंदिरात कीर्तन होतं तीन वर्षाखाली वाजवलं तुमचं कीर्तन.
हा हा पाऊस आलता म्हणून
हा हा, मंदिरात मधात कीर्तन होतं.
का ते ह्याच्यात होतं कुर्णवाडीत.
नाही, येरडाच होतं.
एरडाच होता ना.
हा, तिथंच मुक्कामाला होतो मी.
बरं बरं.
आंबाजोगाई म्हणजे त्या मंदिरापासून खाली करायला गाव आहे ना ते.
हा खाली खाली बरोबर आहे.
हा
मुकुंदराज स्वामी मंदिरापासून पुढं
हा हा हा.
मग तिकडे नारळ झाडाकडे ठेवावं लागेल, गरज तिकडे
तिकडेच राहतो.
आराम करा.
आराम करा.
हा, इथं भजनानं झोपणार नाही.
हा इथं सारखं वाचत.
गरडला
इथं कसं गरम गरम लागतंय बघा बरं लगेच त्याच्यामुळं हवा पण येत ना.
हो ना, जोडणीच आहे ना.
नाही ना, तिकडे आले.
नाही लागत.
जाय की पाणी आणखी.
पहिले दहा वीस घर होते असंच वाळवत असायचे की बाबा होते पलीकडले कुठे गेले काय गेले काय एखादी
ते लय लांब इथं साठ किलोमीटर गाव आहे तिथं ते गेले.
जाते तो रोज परत
हां, जाणं येणंच कुठं गाडीवर जायचं ते यायला हो.
मोटरसायकलवर. अरे अरे शिवबाबा कुठले आहेत?
वडच तिथे जवळ आहे पाच सहा किलोमीटर.
चांगला आवाज आहे, मस्त गोड आहे,
हम्म तेच म्हणलं, आमचं खालचे माणसं आम्ही वर येऊन घेत असतो वरचे.
टकाटक मस्त.
हा टकाटक हो.
हो
हा. त्याला म्हणलं ते मध्येच येईनच ना.
हा येणार गेले ते.
हा असं होऊ लागलं त्याच्यानं म्हणलं मधी या.
हा चप्पल जरी नसली तर दुसरी नेऊ, राहू दे मरू द्या.
काहीतरी नेल्यावानी वाटतंय का रे?
जा चप्पल घेऊन जा. चहा आणा आधी, जा.
ते पलीकडले जास्त कानाला बांधलं ते बी त्यांना चहा घ्यायला बोललं असतं, इथं बसले होते ना ते. ते नाही का पलीकडे त्यांच्या पोराच्या शेजारी काय जुना माणूस कोण आहे ते?
गायक का ते पांचा मंचकराव गावचे.
पंचाळीत का वारकरी आहेत का? गावचेच आहेत का ते? बंधू आहेत का? तुम्हाला जायचं का आता? हां हां पंचक जायचं. इथून किती लांब आहे?
आता लाईट होती मला बारा वाजता.
पूर्ण पाणी भरायचं असं
हा
मोटर लावायची.
आता काय ते मोटर लावायची का आता थंडीत?
मस्त लावलं. हा?
जायचं?
हा.